भारतीय कम्युनिस्ट पक्षाची एक ठोस भूमिका घेऊन आपण कायम आंदोलनात या ठिकाणी आहोत आणि त्या दृष्टिकोनातून ही जी उमेदवारी आहे, मला असं वाटतं की अतिशय योग्य अशा लढाऊ व्यक्तीला ही उमेदवारी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने जाहीर केलेली आहे. आणि पार्श्वभूमीवर मी या ठिकाणी याच ठिकाणी प्रास्ताविक थांबते. या ठिकाणी आमचे सगळे नेते उपस्थित आहेत, ते तुम्हाला पक्षाची भूमिका आणि या खासदारकीच्या निवडणुकीतनं आमचं जाहीरनामा काय, आमचं म्हणणं काय याबद्दल सविस्तर असं बोलतील, एवढंच या ठिकाणी थांबते.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या राष्ट्रीय सचिवमंडळाने सुद्धा 20 तारखेला अधिकृत भारतीय कम्युनिस्ट पक्षाने जी प्रेस नोट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये सचिवमंडळाने जो निर्णय राष्ट्रीय सचिवमंडळाने जो घ्यावा लागतो तो घेतलेला आहे आणि राजन क्षिरसागर यांचं नाव आमच्या केंद्रीय कमिटीने त्या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्यापूर्वी पक्षाच्या राज्य कौन्सिल आणि राज्य कार्यकारिणीने सुद्धा राजन क्षिरसागर हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे परभणीचे उमेदवार राहतील असं निश्चित केलेलं आहे. आपण बघतो की 2014 पासून तर आजपर्यंत देशामध्ये नरेंद्र मोदी यांच्या खाली भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचं सरकार आलेलं आहे. हे सरकार जे आलेलं आहे ते 2014च्या पूर्वी त्यांनी एक वातावरण देशात असं तयार केलं की अगोदरचं जे काँग्रेसच्या नेतृत्वाखालचं जे सरकार होतं, त्यापूर्वीचे अनेक सरकार जे होते यांनी या देशामध्ये काहीच काम केलं नाही आणि देशामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती आहे आणि देश एका वेगळ्या परिस्थितीमध्ये जात असताना आम्हाला अच्छे दिन आणायचे म्हणून त्यांनी 2014च्या निवडणुकीमध्ये प्रचार केला, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि हे करत असताना मोदीचं सरकार आणण्यासाठी या देशातले मुख्य जे भांडवलदार अदानी अंबानी जे आहेत यांनी हजारो कोटी रुपये मोदी निवडून यावेत आणि मोदींच्या नेतृत्वाखाली भाजप RSSचं सरकार आणण्याच्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च करून अच्छे दिन आणू, प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये टाकू, दरवर्षी 2 कोटी लोकांना नोकऱ्या देऊ, शेतकऱ्यांना हमी भावाचा कायदा करू, स्वामीनाथन आयोग आणू, त्याचबरोबर जे काही वाईट चाललेलं आहे आम्ही एकदम अच्छे दिन आणू अशा पद्धतीच्या घोषणा केल्या. आणि हे घोषणा करत असताना सबंध प्रसारमाध्यमं जे असतील सर्व प्रसारमाध्यमं सर्व यंत्रणा यांचा वापर करून मोदीचं सरकार सत्तेवर आलं.
की मतदाराला मतं मागायला गेल्यावर आम्हाला पाणी मिळणार का ह्याच्याने ती सुटणार नाही. सुटणार आहे गव्हर्नमेंटची भूमिका काय, जे सत्तेत बसलेले ते त्या संदर्भात भूमिका कशी घेणार आहे त्याचा आहे. आणि आम्हाला अभिमान आहे राजन क्षीरसागर सारखा एक आमचा कॉम्रेड दुष्काळाच्या प्रश्नावर, पाण्याच्या प्रश्नावर, समन्यायी पाणी वाटपाच्या प्रश्नावर, रोजगार हमीच्या प्रश्नावर सातत्याने लढत देत आहे. रस्त्यावरची लढाई करून जेलमध्ये तो गेलेला आहे आणि कायदेशीर लढाई करूनही त्यांनी जनतेच्या बाजूने अनेक निर्णय पदरात पाडून घेतलेले आहेत.
म्हणून आम्ही या पार्श्वभूमीवर अगदी विद्यार्थी दशेपासून डाव्या राजकारणाकडे आलेला आणि विविध आंदोलनाचं नेतृत्व केलेला एक अभ्यासू कार्यकर्ता मुद्दामच आम्ही त्यांची निवड पुन्हा यावेळी केलेली आहे भारतीय कम्युनिस्ट पक्षानं. आणि ही निवडणूक आम्ही चांगल्या पद्धतीनं मागच्या वेळेपेक्षा चांगल्या पद्धतीनं आम्ही लढवणार आहोत.
देशामध्ये तुम्ही
देशातल्या सर्वात जास्त मागास जिल्ह्यांपैकी असलेला परभणी म्हणजे सगळ्यात कमी ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स आपल्या परभणी जिल्ह्यात. मी नेहमी म्हणतो की परभणी जिल्हा हा मराठवाड्याचा पंजाब आहे, म्हणजे पाच नद्यांचा प्रदेश आहे. गोदावरी, दुधना, पूर्णा, करपरा, मासोळी या त्या पाच नद्या. परंतु ह्या पाच नद्यांच्या पंजाब, मराठवाड्याचा पंजाब म्हटलेल्या परभणी जिल्ह्यात स्पर्धा कोणाशी चालली आहे? शेतकरी आत्महत्यांच्या आकड्यामध्ये यवतमाळ बरोबर परभणीची स्पर्धा चालली आहे. आणि या ठिकाणी बघा तुम्ही, शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न हे केंद्र सरकारशी निगडीत. बँकांमधला व्याजदर कोण ठरवतं? केंद्र सरकार. खताची किंमत कोण ठरवतं? केंद्र सरकार. शेती अवजारांवरचा कर कोण ठरवतं? केंद्र सरकार. पीक विमा योजना कोण ठरवतं? केंद्र सरकार. किमान MSP minimum support price कोण ठरवतं? केंद्र सरकार. ऊसाची FRP कोण ठरवतं? केंद्र सरकार. हे इतके त्याच्यामुळे या ठिकाणी शेतकरी आंदोलनाचा जे प्रश्न मांडलेले आहेत त्या प्रश्नाला एक व्यासपीठ देण्याकरता आणि जी शेतकरी द्वेष्टी भूमिका केंद्र सरकारची आहे तिला कलाटणी देणं हे या ठिकाणी आवश्यक आहे. देशामधला पीक विम्याचा घोटाळा सगळ्यात पहिल्यांदा परभणीतून आपण उघडकीस आणला. या ठिकाणी पल्स सारख्या योजना, चेन मार्केटिंग मधले जे घोटाळे आहेत त्याच्या विरोधामधला सगळ्यात मोठा आंदोलन आणि 60,000 कोटीची सेबीची रिकव्हरी ऑर्डर कम्युनिस्ट पक्षानं परभणीतून आंदोलन सुरू करून त्याच्याबद्दल नोंद करायला लागली नाही की त्यांचा पराभव करता येणार नाही. या महाराष्ट्र राज्यामध्ये या सनातनी फॅसिस्ट लोकांच्या विरुद्ध सगळ्यात मोठं बलिदान देण्यामध्ये कम्युनिस्ट पक्ष अग्रेसर आहे. कॉम्रेड स्मिता पानसरे आहेत, त्यांच्या कुटुंबाला किती गोष्टी या ठिकाणी सोसाव्या लागल्या आहेत. गोविंद पानसरेंच्या खुनाचा पूर्ण तपास सरकार करू शकत नाही. दाभोळकर असतील, कलबुर्गी असतील, गौरी लंकेश असतील, यासारख्यांनी दिलेलं जे बलिदान आहे त्याच्याबद्दलचा तड लागत नाही त्या गुन्हेगारांना शिक्षा होण्यापर्यंत त्या विषयाची तड लागत नाही. हे सगळे प्रश्न या देशामधली धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्याय याच्यावर ह्या गोष्टीचा पाया असलेली जी संवैधानिक व्यवस्था आहे ती व्यवस्था तोडण्याचा प्रयत्न भाजप सरकार करत आहे आणि त्याच्याविरुद्ध एक कणखर भूमिका घेऊन कम्युनिस्ट आज नाही, हे सरकार अस्तित्वात यायच्या अगोदरपासून संघ भाजपच्या कारस्थानाविरुद्ध कणखर भूमिका घेत आहे. त्याच्यामुळं काल जे लोक तलवारी हातात घेत होते आज ते मतं मागायला आले म्हणजे सुधारले असं गृहीत धरण्यात काय पॉईंट नाही. त्याच्यामुळे ही परीक्षा जनतेनं या ठिकाणी केली पाहिजे की मोदीच्या राजकारणाला, संघ भाजपाच्या राजकारणाला पर्यायी राजकारण हे डावं राजकारण आहे आणि डाव्यांचा विजय झाल्याशिवाय संघ भाजपच्या धोरणांचा पाडाव होऊ शकत नाही. काल म्हणजे जी महाराष्ट्रात पक्ष फोडले, चिन्ह चोरले, दोन मुख्यमंत्र्यांना देशामध्ये अटक होते, ईडी सीबीआयचा गैरवापर या ठिकाणी होतो, ही कुठली व्यवस्था? आणि अशा हुकुमशाही विरुद्ध कसं लढायचं हे जगभरामध्ये कम्युनिस्टांनी जगाला शिकवलेलं आहे. जगामध्ये या सगळ्या गोष्टींच्या विरोधामध्ये लढण्यात कम्युनिस्ट अग्रेसर आहेत आणि म्हणून ज्या ठिकाणी आम्ही सगळ्यात जास्त आंदोलनं केलेली आहेत त्या ठिकाणी आम्ही आवाज उठवतो.